श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात अहिल्यानगर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात अहिल्यानगर जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना मोठा फटका, जिल्ह्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवड्याचा शुभारंभ आणि मराठी भाषा विभागाच्या वतीनं आगामी काळात युवा, बाल आणि महिला साहित्य संमेलनाचं आयोजन यासह ऐकूया आमचे अहिल्यानगर जिल्ह्याचे प्रतिनिधी मनोज सातपुते यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. अहिल्यानगर जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेवगाव, पाथर्डी, जामखेड या तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. 1 लाख हेक्टरहून अधिक क्षेत्र बाधित झालं असून खरीप हंगामाचं मोठं नुकसान झालं आहे. कांदा आणि अन्य पिकं जमीनदोस्त झाली आहेत. गर्भगिरी डोंगर रांगांमध्ये आलेल्या पावसामुळे महामार्ग आणि रस्ते वाहून गेले. अनेक नद्यांना पूर आल्यानं वाहतूक विस्कळीत झाली. या नुकसानाची पाहणी करण्यासाठी राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि मंत्री शंभूराजे देसाई यांनी बाधित भागाचा दौरा केला. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनीही जामखेड तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा दिला. दरम्यान जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी महसूल विभागाला तातडीनं पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. काँग्रेसचे माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी अतिवृष्टीग्रस्त अहिल्यानगर जिल्ह्याचा दौरा करून शेतकऱ्यांची भेट घेतली. पिकांचं मोठं नुकसान झाल्यानं शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्यावी अशी मागणी त्यांनी केली. महाराष्ट्रातून सर्वाधिक जीएसटी जात असून केंद्रानं शेतकऱ्यांना थेट मदत करावी असं थोरात यांनी स्पष्ट केलं. राहता इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवड्याचा शुभारंभ झाला. यावेळी पालकमंत्री विखे पाटील यांनी शासकीय योजना प्रभावीपणे राबवण्याचं आवाहन केलं. पाणंद आणि शिवरस्ते अतिक्रमणमुक्त करण्यासाठी मोहीम राबवण्याचे आदेश दिले. सेवा पंधरवड्यात घरकुल, कागदपत्र वाटप आणि रस्ते मोकळे करण्याचे विविध उपक्रम होणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त नशामुक्त भारताचा संकल्प साकारण्यासाठी अहिल्यानगरमध्ये नमो युवा रन या भव्य मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं आयोजित या उपक्रमात खासदार डॉक्टर विखे पाटील यांच्यासह हजारो युवक युवतींनी उत्साहानं सहभाग घेतला. मराठी भाषा विभागाच्या वतीनं आगामी काळात युवा, बाल आणि महिला साहित्य संमेलन आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती मराठी भाषा आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं लंडनमध्ये महाराष्ट्राचं पहिलं वैश्विक मराठी भाषा केंद्र 2 महिन्यात सुरू होणार आहे. दरम्यान उद्योग विभागामार्फत 12 नवी धोरणं जाहीर होणार असल्याचं सामंत यांनी स्पष्ट केलं. राज्य सरकारचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार अहिल्यानगर जिल्ह्यातील 4 शिक्षकांना मिळाला आहे. मुंबईत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिक्षणमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. जिल्हा परिषदेच्या वतीनं वर्ष 2022, 23 आणि 24 या वर्षांसाठीच्या जिल्हा शिक्षक पुरस्कारांचं वितरण विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आलं. यावेळी शिंदे यांनी शिक्षण क्षेत्रात जिल्ह्यानं अव्वल स्थान मिळवण्यासाठी अधिक प्रयत्न करण्याचं आवाहन केलं.
देवळाली आणि राहुरी नगरपालिकांना घनकचरा व्यवस्थापनासाठी राष्ट्रपतींकडून मिळालेल्या सन्मानाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील सर्व नगरपालिकांच्या अधिकाऱ्यांसाठी देवळाली प्रवरा इथं विशेष कार्यशाळा घेण्यात आली. यावेळी अधिकाऱ्यांनी घनकचरा प्रकल्पांची पाहणी करून सुका ओला कचरा प्रक्रिया, सॅनिटरी कचरा व्यवस्थापन तसंच स्वच्छता दूत बचत गटाच्या उपक्रमाची माहिती घेतली. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं केंद्र सरकारच्या जीएसटी सुधारणा धोरणाबाबत जनजागृती मोहीम सुरू आहे. अहिल्यानगरमध्ये पक्षाचे प्रवक्ते लक्ष्मण सावजी यांनी सांगितलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या घोषणेनंतर तत्काळ सुधारणा अंमलात आली असून शेतकरी, कामगार आणि नागरिकांना याचा मोठा फायदा होणार आहे. दिवाळीपूर्वी सरकारनं जनतेला दिलेली ही मोठी भेट असल्याचंही त्यांनी नमूद केलं. अकोले तालुक्यात दारूबंदीच्या मागणीसाठी महिला आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी वारुघुशी फाट्यावर रास्ता रोको आंदोलन केलं. तालुक्यात 61 अवैध दारू विक्री केंद्रांवर कारवाई न झाल्यास मोठ्या संख्येनं आंदोलन करण्याचा इशारा दारूबंदी चळवळीनं दिला आहे. सफाई कामगारांच्या प्रलंबित नियुक्त्या तातडीनं निकाली काढून वारसांना शासकीय सेवेत संधी द्यावी अशा सूचना अनुसूचित जाती आयोगाचे सदस्य ॲडव्होकेट गोरक्ष लोखंडे यांनी महानगरपालिकेतील बैठकीत दिल्या. त्यांनी कंत्राटी कर्मचाऱ्यांना वेतन, सुरक्षा साधनं आणि नियमित आरोग्य तपासणीसह रमाई आवास आणि इतर समाज कल्याण योजनांची अंमलबजावणी सुनिश्चित करण्याचे निर्देशही दिले. तर श्रोते हो, हे होतं अहिल्यानगर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे अहिल्यानगर जिल्ह्याचे प्रतिनिधी मनोज सातपुते यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं पराग चिंचोळकर यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.